नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. Indian Navy भारतीय नौदलात मित्रांनो भरती निघालेली आहे आणि या भरतीसाठी तुम्ही 10वी आणि 12वी पासवर फॉर्म भरू शकतात आणि फॉर्म भरणे जे आहे मित्रांनो ऑलरेडी चालू आहे. तर 13 मे 2024 पासून तुमचे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू होणार आहे Indian Navy या भरतीचे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो 27 मे 2024 आहे. तर चांगली मित्रांनो भरती निघाली आहे मित्रांनो इंडियन नेव्हीची अग्निवीर अंतर्गत आणि या भरतीमध्ये महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, तर या भरतीची मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस काय काय आहे, या भरतीमध्ये उंची किती लागते, छाती किती लागते, त्याचबरोबर या भरतीमध्ये वयोमर्यादा काय आहे, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये फिजिकल किती आहे, त्याचबरोबर या भरतीची सिलेक्शन प्रोसेस काय काय आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून Indian Navy या भरतीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा मित्रांनो, Indian Navy अंतर्गत जे मित्रांनो हे भरती निघालेली आहे, यामध्ये MRचं पद आहे, त्याचबरोबर SSRचं जे मित्रांनो यामध्ये पद आहे. तर दोन पद यामध्ये, एक MRचं पद आहे आणि एक आहे मित्रांनो SSR याचं. ठीक आहे, तर पहा जे मित्रांनो SSR हे जे पद आहे तर या भरतीसाठी मित्रांनो शिक्षण 12वी पास लागते आणि तुमचं 12वी मित्रांनो सायन्स असला पाहिजे, ज्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री हे मित्रांनो विषय असले पाहिजे. ठीक आहे, आणि दुसरे जे पद आहे ते आहे मित्रांनो MRचं. तर MR या पदामध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त 10वी पासवरच फॉर्म भरता येते. यामध्ये जे मित्रांनो सायन्स वगैरे काही लागत नाही, तुम्ही जर आर्टमधून जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला MR या पदामध्ये फॉर्म भरता येते इंडियन नेव्हीमध्ये. ठीक आहे, तर 10वी पासवरच तुम्ही या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात, महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो या भरतीमध्ये आपण फीचा जर विचार केला तर पहा या भरतीमध्ये 650 रुपये फी ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये जे मित्रांनो वयोमर्यादा जी ठेवण्यात आली आहे तर या भरतीमध्ये जे वयोमर्यादा आहे तर वयाची जी अट आहे तर पहा तुमचा जन्म 1 नोव्हेंबर 2003 ते 30 एप्रिल 2007च्या दरम्यान असला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला या Indian Navy या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. तर एवढं या भरतीमध्ये मित्रांनो वयोमर्यादा ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर नोकरीचं जे ठिकाण आहे हे संपूर्ण भारत आहे आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो 27 मे 2024 आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, Indian Navy भारतीय नौसेना या भरतीमध्ये जे मित्रांनो जे सिलेक्शन प्रोसेस आहे तर सर्वात आधी फिजिकल होणार आहे की सर्वात आधी ग्राउंड होणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर सांगून देतो. तर पहा या भरतीमध्ये जे सिलेक्शन प्रोसेस आहे तर सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये.
त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं जे आहे मित्रांनो यामध्ये होणार आहे फिजिकल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं होणार आहे यामध्ये मेडिकल. तर अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. तर सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये तुमची Indian Navy या भरतीमध्ये लेखी परीक्षा होणार आहे. तर SSR या पदासाठी जे लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम आहे तर टोटल मित्रांनो 100 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे SSR या पदामध्ये आणि या पदामध्ये तुम्ही 12वी पासवर फॉर्म भरू शकता. तर परीक्षेमध्ये जे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे तर पहा इंग्रजी ग्रामरचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर मॅथचे मित्रांनो 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर गणिताचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर सायन्सचे यामध्ये 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल या ठिकाणी मित्रांनो 100 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे SSR या पदामध्ये आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला एका घंट्याचा टायमिंग भेटणार आहे लेखी परीक्षेसाठी, ठीक आहे. आणि 100 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, 100 मार्काची ही परीक्षा असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये 0.25 एवढी निगेटिव्ह मार्किंग आहे, ठीक आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे मित्रांनो तुमचं ते आहे या ठिकाणी MR. तर MR मध्ये तुम्ही 10वी पासवर फॉर्म भरू शकता. तर MR या पदामध्ये लेखी परीक्षा तुमची कशा प्रकारे होणार आहे, लेखी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे परीक्षेमध्ये तुमच्या 50 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, ज्यामध्ये सायन्स झालं, मॅथ झालं, जनरल नॉलेज झालं, तर याच्या रिलेटेड 50 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि 30 मिनिटाचा तुम्हाला या ठिकाणी परीक्षेसाठी टायमिंग भेटणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग 0.25 एवढी असणार आहे. आणि जो SSR चा जो पेपर आहे मित्रांनो हा 100 मार्काचा होणार आहे, त्यासाठी तुम्हाला 60 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे परीक्षेसाठी, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमची सर्वात आधी मित्रांनो लेखी परीक्षा घेतली जाणार आहे Indian Navy या भरतीमध्ये, ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो तुमचं यामध्ये फिजिकल घेतलं जाणार आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी उंची यामध्ये 157 सेंटीमीटर लागते, त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी सुद्धा उंची यामध्ये 157 सेंटीमीटर लागते. पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं दुसऱ्या टप्प्यामध्ये यामध्ये असणार आहे फिजिकल, ठीक आहे. तर फिजिकल यामध्ये किती आहे Indian Navy या भरतीमध्ये, तर पहा पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये 1600 मीटर रनिंग आणि 1600 मीटर रनिंगसाठी या ठिकाणी जवळपास 6.5 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी सुद्धा यामध्ये 1600 मीटर रनिंग आहे. त्याचबरोबर 1600 मीटर रनिंगसाठी महिला उमेदवारांना यामध्ये 8 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे, ठीक आहे. तुमचा आतापासून जर टायमिंग जास्त येत असेल तर आतापासून मित्रांनो फिजिकल चालू ठेवा, कारण की फिजिकलचा जो टायमिंग आहे हा जास्त या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो या ठिकाणी स्क्वॉट. यामध्ये मित्रांनो स्क्वॉट तुम्हाला पुरुष उमेदवारांना 20 स्क्वॉट मारावं लागणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांना यामध्ये 15 स्क्वॉट मारावं लागणार आहे. त्याचबरोबर यामध्ये पुशअप आहे 12, पुरुष उमेदवारांसाठी 12 पुशअप आहे. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी यामध्ये पुशअप नाही आहे. त्यानंतर यामध्ये चौथा जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो बेंट नी. चौथा इव्हेंट यामध्ये बेंट आहे आणि बेंट नी आहे. तर यामध्ये महिला उमेदवारांसाठी जवळपास 10 यामध्ये मारावं लागणार आहे, पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये नाही आहे, ठीक आहे. आणि पुरुष उमेदवारांसाठी उंची 157 सेंटीमीटर, महिला उमेदवारांसाठी सुद्धा यामध्ये 157 सेंटीमीटर उंची लागते, ठीक आहे. तर पहा Indian Navy अंतर्गत जे मित्रांनो चांगली ही भरती निघालेली आहे, ठीक आहे. ज्या पण विद्यार्थ्यांनी आतापासून तयारी चालू केली नसेल तर आतापासून तयारी चालू ठेवा, कारण की चांगली जी आहे ही Indian Navy ची भरती चालू आहे. आणि आपण जागांचा जर विचार केला तर सध्या मित्रांनो वेबसाईटवर हे जागा दाखवत नाही, पण माझ्या अंदाजाने या ठिकाणी जवळपास मित्रांनो 3500 जागांसाठी जे मित्रांनो हे भरती चालू आहे. ठीक आहे, कारण की आपण Indian Navy चा मागच्या भरती जर बघितलं जवळपास मित्रांनो तेव्हा 4 ते 4,500 जागा होत्या मागच्या वर्षी Indian Navy च्या, पण यावर्षी जवळपास मित्रांनो 3500 पर्यंत यावर्षी राहू शकते. ठीक आहे, तर आतापासून चांगले मित्रांनो फिजिकलची सुद्धा तयारी चालू ठेवा, त्याचबरोबर लेखी परीक्षेत सुद्धा चालू ठेवा. आणि ही जी भरती मित्रांनो Indian Navy ची ही अग्निवीर अंतर्गत येते. आणि तुमचं जर मित्रांनो यामध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्हाला पगारचा जर यामध्ये विचार केला तर पहा पहिल्या वर्षी जे मित्रांनो तुम्हाला यामध्ये पगार जवळपास 30,000 पगार भेटणार आहे. दुसऱ्या हप्त्यामध्ये तुमचं Indian Navy मध्ये जो पगार भेटणार आहे तो मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला 33,000 आणि तिसऱ्या वर्षी जे तुमचा पगार भेटणार आहे तो मिळणार आहे तुम्हाला 36,000. चौथ्या जो वर्षी भेटणार आहे तुम्हाला पगार तो भेटणार आहे मित्रांनो 40,000. ठीक आहे, पहिल्या वर्षी तुम्हाला पगार 30,000 मिळणार आहे Indian Navy मध्ये, दुसऱ्या वर्षी तुम्हाला पगार यामध्ये 33,000 मिळणार आहे Indian Navy मध्ये आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला पगार यामध्ये 36,000 मिळणार आहे. चौथ्या वर्षी तुम्हाला यामध्ये पगार 40,000 मिळणार आहे. ठीक आहे, तर चांगली मित्रांनो Indian Navy ची भरती चालू आहे. येत्या 13 मे 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू होत आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो 27 मे 2024 असणार आहे. तर अशा प्रकारे तुमचे यामध्ये सिलेक्शन प्रोसेस आहे. Indian Navy या भरतीमध्ये सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या यामध्ये फिजिकल घेतलं जाणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या यामध्ये मेडिकल घेतल्या जाणार आहे. तर चांगली मित्रांनो हे भरती निघाली, तुम्हाला फक्त 10वी पासवरच फॉर्म भरता येते. महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये 10वी पासवरच फक्त फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, 10वी पासवरच तुम्हाला फॉर्म भरता येते, कोणते पर्सेंटेज नाही लागणार आहे, काहीच नाही लागणार आहे. MR या पदामध्ये फक्त 10वी पासवर तुम्हाला फॉर्म भरता येते. ठीक आहे, तर चांगली मित्रांनो हे भरती चालू आहे. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो अशाच नवनवीन भरतीच्या अपडेटसाठी आणि Indian Navy भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्या इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.